विराट कोहली फक्त एक क्रिकेटपटू नाही, तर एक प्रेरणा आहे. भारतीय क्रिकेटमध्ये त्याने जे नाव कमावलं आहे, ते फार थोड्या खेळाडूंना जमलं आहे. मैदानावरची त्याची आक्रमकता, फिटनेसकडे असलेली जबरदस्त तळमळ आणि खेळाप्रती असलेली निष्ठा यामुळे तो लोकांच्या हृदयात घर करून बसलाय. पाच नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी दिल्लीमध्ये जन्मलेला विराट लहानपणापासूनच क्रिकेटमध्ये रस घेत होता. त्याच्या वडिलांनी त्याला वयाच्या नवव्या वर्षी क्रिकेट अकादमीत घातलं. वडिलांचं अकाली निधन झालं, पण त्या दुःखातून तो सावरला आणि क्रिकेटला आपलं सर्वस्व दिलं. दोन हजार आठमध्ये विराटने श्रीलंकेविरुद्ध भारताकडून वनडे पदार्पण केलं. त्यानंतर तो मागे वळून पाहिलाच नाही. त्याचं फलंदाजीतील सातत्य, धाडसी निर्णय आणि आक्रमक नेतृत्वशैलीमुळे तो लवकरच भारताचा कर्णधार झाला. त्याच्या नावावर सत्तरपेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय शतके आहेत. आज तो जगातील सर्वात लोकप्रिय आणि श्रीमंत खेळाडूंमध्ये गणला जातो. आता बोलूया त्याच्या संपत्तीबद्दल. दोन हजार चोवीसच्या अंदाजानुसार विराट कोहलीची एकूण संपत्ती बाराशे पन्नास कोटी रुपये आहे. तो बी सी सी आयकडून मिळणाऱ्या करारामधून, I P एलमधून आणि जाहिरातींमधून प्रचंड पैसे कमावतो. तो भारतातील सर्वात महागडा ब्रँड अँबेसेडर आहे. Puma, Audi, M R F, Myntra, Vivo, Himalaya, Google India अशा अनेक मोठ्या ब्रँडसाठी तो काम करतो. एका जाहिरातीसाठी तो तब्बल सात ते दहा कोटी रुपये घेतो. पण विराटची संपत्ती फक्त कमाईपुरती मर्यादित नाही. त्याने ती गुंतवणुकीद्वारे वाढवली आहे. मुंबईच्या वरळी भागात तो आणि अनुष्का शर्मा चौतीस कोटी रुपयांच्या आलिशान अपार्टमेंटमध्ये राहतात. या घरातून समुद्राचं सुंदर दृश्य दिसतं आणि यामध्ये gym, home theatre, yoga space आणि लक्झरी इंटिरियर्स आहेत. गुरुग्राममधील त्याचं दुसरं घर, एक भव्य बंगलं, सुमारे ऐंशी कोटी रुपयांचं आहे. इतकंच नाही, तर दुबईमध्येही त्याचा एक विला आहे, सुटसुटीत प्रायव्हेट पूल आणि व्ह्यूसह. विराटचा कार कलेक्शन तर खूपच शानदार आहे. त्याच्याकडे ऑडी आर आठ व्ही दहा plus, Bentley Continental G T, Bentley Flying Spur, Lamborghini Huracan, Range Rover Vogue, Audi A आठ एल अशा गाड्या आहेत. या प्रत्येक गाडीची किंमत कोट्यवधींमध्ये आहे. गाड्यांचा त्याला प्रचंड शौक आहे आणि तो स्वतःच्या मेहनतीने मिळवलेल्या गोष्टींवर प्रेम करतो. प्रवासासाठी तो बऱ्याच वेळा प्रायव्हेट जेटचा वापर करतो. त्याचा स्वतःचा किंवा चार्टर्ड जेट वापर त्याला वेळ वाचवायला आणि आरामदायी प्रवास करायला मदत करतो. अशा एका जेटची किंमत सत्तर ते ऐंशी कोटी रुपये असू शकते. आता पाहूया विराटच्या बिझनेस किंगडमबद्दल. त्याने रॉन नावाचा क्लोदिंग ब्रँड सुरू केला, जो आज भारतातल्या तरुणांमध्ये खूप लोकप्रिय आहे. याशिवाय वन आठ कॉम्युन नावाचं त्याचं रेस्टॉरंट चेन भारतात विविध शहरांमध्ये आहे, मुंबई, दिल्ली, पुणे, बंगळुरू अशा ठिकाणी. त्याचं स्वतःचं फिटनेस ॲप आणि फूड सप्लिमेंट्स ब्रँड देखील आहे. विराट आणि अनुष्का दोघेही सामाजिक कार्यात सहभागी असतात. त्यांनी अनेक चॅरिटी इव्हेंट्स, पर्यावरण संवर्धन आणि जनजागृती मोहिमांमध्ये भाग घेतला आहे. कोहली फाउंडेशनद्वारे ते गरीब मुलांसाठी शिक्षण, आरोग्य आणि क्रीडा क्षेत्रात मदत करतात.
विराट कोहली एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे, जो मेहनतीने, चिकाटीने आणि शिस्तीने आजच्या उंचीवर पोहोचला आहे. त्याचं आयुष्य केवळ क्रिकेटपुरतं मर्यादित नाही, तर तो एक यशस्वी उद्योजक, ब्रँड, पती, वडील आणि देशप्रेमी आहे. त्याने जे काही कमावलं आहे ते सर्व त्याच्या कष्टांमुळे. आज कोट्यवधी युवक त्याला आदर्श मानतात. मैदानात ज्या आत्मविश्वासाने तो खेळतो, तसाच आत्मविश्वास त्याच्या आयुष्यातही दिसतो. मित्रांनो, तुम्हाला विराट कोहलीचं हे जीवन कसं वाटलं? त्याची यशोगाथा तुम्हाला प्रेरणादायक वाटली का? कमेंटमध्ये जरूर सांगा आणि अशाच आणखी प्रेरणादायी कथा पाहण्यासाठी आमचा चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.